नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी नितेश, तुम्ही पाहतात युवा शेतकरी यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे हा मित्रांनो गव्हाचा प्लॉट आहे. संपूर्ण मित्रांनो आपला अर्धा एकराचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपण जी व्हरायटी घेतलेली आहे ती अजित 102 आपण व्हरायटी आपल्या वावरामध्ये आपण जी लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर जे आपण ह्याच वावरामध्ये मिरची पीक जे मित्रांनो आपण घेतलं होतं, त्यानंतर मित्रांनो काही मिरची मित्रांनो पिकल्यानंतर जी मिरची मित्रांनो सडून गेली, खाली पडली. तर मित्रांनो ती खूप जी मित्रांनो आपल्या शेतामध्ये जे बियाणं पडलं होतं मित्रांनो ते खूप प्रमाणात जास्त उगलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो त्याचबरोबर बाकीसुद्धा इतर गवत जे मित्रांनो त्यामध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला याचा नायनाट करण्यासाठी जे आपल्याला कोणते फवारणी जे आपण औषध घ्यावे, तणनाशक घ्यावे या बाबतीत आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती मिळून जाईल की आपण हा तणाचा नायनाट जे आपण कशा प्रकारे करू शकतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला प्लॉट कशा प्रकारे जे डेव्हलप झालेला आहे. तर मित्रांनो आपण याच्यामध्ये जे मित्रांनो आपलं तण झालेलं आहे, त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये खूप प्रमाणात आपले जे तण झालेले आहे ते आता नायनाट करण्यासाठी आपण जे आज घेणार आहोत मित्रांनो ते घेणार आहोत मित्रांनो आपण कोरममेट या नावाने मित्रांनो आपण जे तणनाशक मिळतं मार्केटला ते आपण आज आपल्या प्लॉटवरती घेणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला भरपूर तणनाशक मिळून जातील, त्याची सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता. तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत कोरमेट या तणनाशकच्या बाबतीत आज बोलणार आहोत. मित्रांनो आपल्या याचा रिझल्ट आपल्याला 100% नक्की मिळेल. मित्रांनो हे जे फवारणी मित्रांनो आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो आपल्याकडं मित्रांनो हे तणनाशक मित्रांनो हे शिल्लक जर झालं थोडंफार तर आपल्याला आपल्या मालाची जी मित्रांनो नायनाट करण्याची क्षमता या तणनाशकमध्ये आहे. तर मित्रांनो आपण जेवढं सांगितल्याप्रमाणे आपण घेतलेले आहे. मित्रांनो हा आपण हा बॉक्स घेतलेला आहे मित्रांनो कोरमेटचा. मित्रांनो आपण याची फवारणी पहिले सर्वात प्रथम मित्रांनो आपण याची जे 8 टक्क्याचं औषध मित्रांनो आहे 8 पंपाचं मित्रांनो आपल्याला संपूर्ण जे एका बकेटमध्ये जे मित्रांनो मिक्स करून 8 पंपाचं जे मित्रांनो आपल्याला औषध जे करून घेणे गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जे माप टू माप समजा मित्रांनो आपण एक 100 मिलीचा ग्लास घेतला तर मित्रांनो आपल्याला 100 मिली एका टाकीला वापरायचं आहे. मित्रांनो तसे आपल्याला 8 टाक्या जे आहे आपण आपल्या वावरामध्ये जेवढ्या पडतील जेवढं आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो त्याच्यामध्ये शिल्लक कमी जास्त होता कामा नये. मित्रांनो जर जास्त झालं तर आपला जे गहू पीक आहे हा नष्टसुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो आपला जे लिमिटमध्येच आपल्याला जे आपल्या माप टू मापच आपला ही जी फवारणी जी काढायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण तणनाशक मारून जे आपण आपल्या गावाच्या पिकातील तणाचा नायनाट करू शकतो. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखी नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये.